परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ जत नगरीचं आराध्य दैवत चिनगी बाबांच्या चरणी नतमस्तक होऊन, चिनगी बाबांच्या चरणी प्रार्थना करून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र अरळी साहेब त्यांच्यासोबत 1 ते 11 प्रभागातील 23 उमेदवार यांना सोबत घेऊन आणि जत शहरातील मायबाप जनता हजारोच्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आज उपस्थित आहे. चिनगी बाबांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे आहे, कारण चिनगी बाबांना माहीत आहे की जत शहराचा कायापालट कोण करू शकतात, तर ते डॉक्टर अरळी साहेब आणि त्यांची टीम 23 जणांची हे पूर्ण शहराचा चेहरा मोहरा बदलू शकते आणि त्यामुळं बाबांचा आशीर्वाद हा आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावरती.